नमस्कार, मी जयश्री प्रकाश पवार तोरसे बोलते. मला पन्हाळा नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी देऊन डॉक्टर विनयरावजी कोरे सावकार साहेबांनी मला जी संधी उपलब्ध करून दिली, त्या संधीचा जरूर मी सोनं करण्याचा प्रयत्न करेन.
तुम्ही नगराध्यक्ष पदाला आज उभारलेला आहे, तुमचं विजन काय आहे? नगराध्यक्ष म्हणून विजन काय पन्हाळ्यासाठी?
या पन्हाळा नगरपालिकेच्या जडणघडणीपासून माझे वडील तोरसे काका हे त्यांचा मौलाचा वाटा आहे आणि त्याच वारसा पुढे चालवण्यासाठी मी या पन्हाळ्याच्या विकासासाठी काम करण्याचं आमचं विजन आहे. प्रथमतः शिवस्मारकाचं काम हाती घेऊन ते पूर्णत्वास नेण्याचा प्रयत्न करेन. त्यानंतर पन्हाळ्यावर ज्या होतकरू विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका आणि उद्योग चालू करण्याचा आमचा विजन आहे. महिलांसाठी लघुउद्योग करण्याचा सुद्धा आमचा विजन आहे आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी सुद्धा TV लावण्याचा पण आमचा विजन आहे. तसंच इथं पर्यटन केंद्र आहे. तसंच युनेस्कोमध्ये जागतिक निवड झाल्यामुळे आम्हाला सगळ्यांना आनंदच आहे. त्याच्यासाठी इथल्या गाईड्स लोकांना उत्तम प्रकारे मार्गदर्शन देण्याचा आमचा विजन आहे. प्लास्टिक मुक्ती हा सुद्धा आमचा विजन आहे. तसंच पाण्याचे जे साठे आहेत, म्हणजे तळे, विहिरी यांचं नैसर्गिकरित्या म्हणजे त्यांचा गाळ काढून ते त्यांचा जिवंत झरा ठेवण्यासाठी आमचा मानस आहे. पाच लोकशाही हितासाठी रस्ते, पाणी पुरवठ्याची सोय, त्या हे पथदिवे हे सुद्धा आमचं व्यवस्थित करण्याचा विजन आहे.